त्यांचं स्वागत आदरणीय मी कोमलताईला विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. कालभैरव ची चमू त्यांना पहिलं बक्षीस या ठिकाणी देण्यात येत आहे. आदरणीय मोमेंट देऊन आणि त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आणि त्यांना बक्षीस देऊन त्यांचं स्वागत करतील. आदरणीय आनंदरावजी अडसूळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं दिले.
दुसऱ्या फेरीतील पहिलं बक्षीस 51,000 रुपयांचं कालभैरव शिरसगाव कसबा यांना देण्यात येत आहे.
हॅलो दादा, 2 मिनिटं. हॅलो केने गुरुजी, हॅलो, हिंद केसरी आलेली आहे.
वेळ संपलेला आहे. टाइम दिलेला होता, त्या टाइममध्ये आपण पोहोचू शकलेले नाही. तुमचा माणूस सुद्धा स्टेजवर आलेला नाही. आम्हाला 10 पर्यंतची कार्यक्रमाची वेळ दिलेली आहे, त्यामुळे आम्ही सूचना तुम्हाला दिलेल्या आहे, त्या सूचनेचं पालन झालं नाही.
हॅलो दादा, दादा, हॅलो.
आम्ही टायमिंग अनाऊन्स केला ना.
असा नाही.